श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा. जन्मतः अंध असलेला रोहित ढवळे हा बीड जिल्ह्यातील एक असाधारण कलावंत. डोळ्यांनी दिसत नसतानाही त्याचे संगीतावरचे प्रेम आणि आत्मविश्वास इतका प्रखर आहे की तो आज महाराष्ट्रभर आपल्या विविधांगी कला सादर करत आहे. आपल्या सुरेल गायनासोबतच रोहित तबला, ढोलकी, ऑर्गन, पेटीसह अनेक वाद्य लीलया वाजवतो. लावणी, अभंग, देशभक्तीपर गीतं, खंडोबाची गाणी, देवीची भक्तिगीते अशा विविध शैलीत तो गायन करतो. त्याच्या आवाजात एक अशी ऊर्जा आहे की प्रेक्षक मंत्रमुग्धच होतात. सांगीतिक प्रतिभेबरोबरच रोहित हा आपल्या कुटुंबाचा आधारस्तंभ आहे. अंधत्व असूनही तो कोणावरही अवलंबून राहत नाही. उलट स्वतःच्या कर्तृत्वावर संपूर्ण जीवन जगत आहे. सध्या बीड जिल्ह्याची ओळख अनेकदा वेगवेगळ्या मुद्द्यांवरून समोर येते. मात्र रोहित ढवळे यांच्या निमित्तानं या जिल्ह्याचं नाव आता प्रेरणादायी कलाविश्वात घेतलं जात आहे. डोळस असूनही दिशा गमावलेल्या लोकांना रोहितसारखा कलावंत नव्या दृष्टिकोनाची जाणीव करून देतो. अंधत्व म्हणजे अपंगत्व नाही, हे रोहितने आपल्या कार्यातून दाखवून दिलं आहे. त्याचं संपूर्ण जीवनच इतरांसाठी एक शिकवण ठरत आहे. या अष्टपैलू कलावंताला एबी न्यूज नेटवर्कचा मनापासून सलाम. Suresh Bhujbal, bureau report, A B News Network, Belhe.
वारे फाकड्या.
क्षणभर मजला नेत्र रे श्रीहरी आ क्षणभर मजला नेत्र रे श्रीहरी, पाहू दे पाहू दे तुझी पंढरी, पाहू दे पाहू दे तुझी पंढरी. आ कोणा धन दे कोणा द्रव्य दे, मला आंधळ्याला प्रभू नेत्र दे. दया कर देवा या गरीबावरी, पाहू दे पाहू दे तुझी पंढरी. हो कोणा सोन दे, कोणा नान दे, मला आंधळ्याला प्रभू नेत्र दे. दया कर देवा या दुबळ्यावरी, पाहू दे पाहू दे तुझी पंढरी. आ डोळे भरून देवा पंढरी पाहू दे, तुझ्या चंद्रभागेमध्ये नाव दे. दया कर देवा या गरीबावरी, पाहू दे पाहू दे तुझी पंढरी.